जिल्हा न्यायालय भरती तुमचा निकाल लागलेला आहे. ओके, ठीक आहे. या ठिकाणी जर पाहिलं असेल तुमचं जिल्हा न्यायालय निकाल, त्यामध्ये तुमचं शिपाई, हमाल आणि लिपिक क्लार्क सुद्धा आहे. आता पुढची प्रोसेस कशी असणार आहे, किती दिवसामध्ये प्रोसेस, तुमचं वेळापत्रक कधी येणार आहे, ह्या गोष्टी. त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यूचा राऊंड आहे, ती प्रोसेस कशी असणार आहे आणि एकंदरीत CUT OFF, जास्त मार्कवाले मुलं लागले नाहीत, कमी वाले लागले, ते जिल्हा वाईज CUT OFF लागले, त्यामुळे तुमची परिस्थिती तशी झालेली आहे. तर हे होणार होतं, यात काही विषय नाही. आणि नॉर्मलायझेशन झालेलं आहे, त्यामुळे जास्त काही फरक नाही पडला मुलांकडे, परंतु जिल्ह्यावाईज तुमच्या फॉर्ममुळे हे CUT OFF आहे कमी जास्त झालेलं आहे. तुमच्या कमेंट सुद्धा मी घेतो, एक मिनिट. ओके, चला बघा, संपूर्ण हा डिटेल, तुमची संपूर्ण डिटेल माहिती घेतो, काळजी करू नका. तुमचा CUT OFF लागेल ते, त्यानंतर पुढील प्रोसेस कुणाचे रे, लिपिक आणि क्लार्क या दोघांची सुद्धा पुढील प्रोसेस, त्याचबरोबर शिपाई आणि हमाल यांची सुद्धा प्रोसेस आपण या ठिकाणी घेणार आहोत. चलो, Typing कधी होणार आहे, तुमचं वेळापत्रक कधी येणार बघा. स्टेनोचं टायपिंग त्या ठिकाणी पाहिलं असेल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, स्टेनोमध्ये खूप जण आहेत, खूप म्हणजे एक 90% प्लस मुलं अपात्र झालेले आहेत टायपिंग मध्ये, त्यांच्या स्टेनोच्या स्किल टेस्ट मध्ये. तर तुमची सुद्धा टायपिंग जी आहे न्यायालयाची, त्या टायपिंग मध्ये तुमचं वेळापत्रक एक 8 दिवसामध्ये येऊन जाईल. ठीक आहे, 28 जुलै उद्याच्याला बहुतेक परवाला 30 किंवा 31 जुलैला तुमचं टायपिंगचं वेळापत्रक, त्या वेळापत्रकामध्ये प्रसिद्धीपत्रक असणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर तुमचा इंटरव्ह्यू आणि एकंदरीत तुमची प्रोसेस, या प्रकारची तुमची प्रोसेस. आता हे जर पाहिलं तुम्ही, चाळणी परीक्षा झालेली तुमची ऑलरेडी, ही 40 गुणाची कनिष्ठ लिपिकवाल्यांची. आता इथं तुम्हाला हे स्टेनोवाल्यासाठी आहे, तुमचं नाहीये. इंग्रजी टंकलेखन 20 गुण आहेत तुम्हाला, त्याचबरोबर मराठी टंकलेखन 20 गुण आहे. हे दिसतंय का एकदा बघू द्या, एक सेकंद. हा दिसतंय, ओके ओके ठीक आहे, हरकत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला ही लिपिक आणि हमालवाल्यांसाठी, शिपाईवाल्यांसाठी स्वच्छता आणि चापल्य चाचणी आहे, तुम्हाला नाही. तुमची आहे मुलाखत 20 मार्काची. आता हे तुम्हाला स्वतः करायचं, कुठलं रे, इंग्रजी टंकलेखन आणि मराठी, म्हणजे तुमची टायपिंग, इंग्रजीची टायपिंग आणि मराठी टायपिंग ही तुम्हाला स्वतः करायची, प्रत्येकाला 20-20 गुण आहे. त्याच्यानंतर आता हे प्रमाण कितीचं घेतलं तुमचं, 1:7 प्रमाण घेतलेलं आहे. किती, एका जागेसाठी 7 मुलं घेतले आहेत. आता जे टायपिंग मध्ये मुलं पास होणार आहेत तर या प्रमाणात इथून एकाच 3 मुलं घेणार आहे तुमचे, कशासाठी रे? इंटरव्ह्यूसाठी. आणि हे जे इमेज दाखवलं तुम्हाला इंटरव्ह्यूच्या सेम, तुमचा इंटरव्ह्यूचा जो पॅनल आहे 3 जणांचा असू शकतो, 4 जणांचा असू शकतो किंवा हार्डली 5 जणांचा इंटरव्ह्यूचा तुमचा पॅनल असू शकतो. कमीत कमी 3 जण तुमच्या इंटरव्ह्यूच्या पॅनलला असणार आहे आणि हार्डली जास्तीत जास्त त्या ठिकाणी 5 जण असणार आहे. हे तुम्हाला इमेज थ्रू दाखवलेले तिथं इंटरव्ह्यू. चला, कमी मार्क वाल्यांचं चान्स आहे का सर लागायचं? बघा जॉन, इथं तर तुम्ही म्हटलं नाही कमी, तुमचं समजा CUT OFF एकदम 23 मार्काला काही ठिकाणी CUT OFF लागलंय. आता हे 23 मार्कावर तुमचं झालंय समजून घ्या. आणि एखाद्या मुलाला समजा 33 मार्क आहेत, एखाद्या मुलाला 27 मार्क आहेत. मी तुम्हाला एकदा 2 वेळेस CUT OFF वर व्हिडिओ घेतलेला आहे, तर तुम्हाला सांगेल साधारणतः कमीत कमी तुमच्याकडे 25 मार्क असावे. आता 23 मार्क आहेत, या 23 मार्क वाल्याला टायपिंग 20 20 20 कंपल्सरी घेणं आहे. आता राहिला तुमचा प्रश्न या 20चा कुठला, मुलाखतचा. तर या मुलाखतला कमीत कमी तुम्हाला एक 15 मार्क येणं अपेक्षित आहे, एकदम काठावर ज्यांचं झालं सिलेक्शन ते. आता याच्यामध्ये 1:7 हे प्रमाण घेतलंय, त्यात अनेक मुलं असे असणार आहेत की त्यांचे टायपिंग मध्ये जाणार आहे, टायपिंग मध्ये त्यांना बाहेरचा रस्ता मिळणार आहे. 1:7 मधले खूप मुलं असणार आहेत. मग या टायपिंग मध्ये तुम्ही इन होणं गरजेचं आहे. इन झाला असाल टायपिंग मध्ये तर मुलाखत मध्ये तुम्हाला साधारणतः 20 पैकी बघा हायेस्ट मार्क मुलांना एक 15-16 मार्क मिळू शकतात, एक 15-16 हायेस्ट. तर तुमचं किमान 10 ते एक 12-13 मार्कापर्यंत तरी मार्क येणं अपेक्षित आहे एक खालच्या लेवलच्या. हाय चला विनायक, हाय सर्वांना, हाय हाय. आता इथं स्ट्रक्चर दाखवतो एक सेकंद ना, आणि तुमचं CUT OFF सुद्धा घेतोय मी, कितीला CUT OFF किती मुलं घेतलेले आहेत, कुठल्या जिल्ह्याचं CUT OFF कमी लागलं. आता नगरचं जर पाहिलं तुम्ही CUT OFF एक 23 मार्काला नगरचं CUT OFF लागले, म्हणून तुम्हाला म्हटलं किमान कमीत कमी एक 25 मार्क तुमच्या असू द्या, कारण त्याचा फायदा तुम्हाला या बाकीच्या गोष्टीमध्ये इंटरव्ह्यू मध्ये कमी मार्क आले असतील, टायपिंग मध्ये थोडे कमी मार्क पडले असतील तर फायदा होतो. फक्त क्वालिफाय होणं गरजेचं आहे टायपिंग मध्ये, ठीक आहे. हा, हे जिथं तुमचं रेशोचं दिलेलं आहे एकूण 100 मार्क तुमचं सेम सेम. आता यामध्ये हमायल जे कोणी असेल, शिपाई कोणी हे करणार असेल तर बघा या ठिकाणी चाळणी परीक्षा तुमची घेतली 40 गुणाची, इथं तुमचं प्रमाण 1:7 दिलेलं आहे. किती दिले? 1:7. मग <clears throat> हे जे आहेत इथपर्यंत तुमचं 1:7 असणार आहे. याच्यामध्ये जे पास आउट होणार आहेत, ठीक आहे, इथं तुमचं प्रमाण बदलणार आहे, इथं 1:3 प्रमाण येणार आहे, मुलं कमी होणार आहेत. आणि हे 20 गुण, या 20 गुणापैकी किमान 13 मार्क, किमान 13 मार्क असतील आणि तुम्ही बाउंड्रीला आहे, समजा CUT OFF 23 ला लागले तुम्हाला 23 मार्क आहेत, CUT OFF 25 लागेल तुम्हाला 25 मार्क आहे. शिपाईसाठी आहे का सर? घेतो, शिपाईसाठी सुद्धा घेतो, ठीक आहे. <clears throat> आता तुम्हाला एक रिझल्ट दाखवतो इथे, एक सेकंद बघा. हा जो रिझल्ट आहे हा बघा, एकूण 1252 मुलं घेतले. कुठे घेतले रे? नगरला. किती मुलं आहेत? 1252 मुलं नगरला घेतले. हे नगरचे, नगर जिल्ह्याचे 1252 मुलं घेतले. CUT OFF किती लागले नगरला तुमचं लिपिकवाल्यांचं? एक 23.26 लागले. आता संपूर्ण जर पेज पाहिलं इथं तर या पेजवर संपूर्ण 23 वाले मुले बघा, 23 पॉईंट पॉईंट पॉईंट, फक्त पॉईंट मुळे तुमचे रिझल्ट आलेले आहेत. कोणाचे पॉईंट मुळे सुद्धा रिझल्ट गेले. आता शेवटचा मुलगा 23 वाला आहे नगरला, किती मार्क आहेत? 23.26 दिसतंय का? 23. आता समजा हा नगरचा मुलगा आहे 23.26, तर याला जे टायपिंग आहे ही टायपिंग यांनी दोन्ही त्या ठिकाणी पूर्ण आउट ऑफ घेणं गरजेचं आहे. व्यवस्थित मार्क इंटरव्ह्यूला किमान या ठिकाणी याला जर जास्तीत जास्त जितके मार्क मिळणं गरजेचं आहे, कारण एखाद्या मुलाला 33 मार्क आहेत, ठीक आहे, तुमच्यापेक्षा जास्त 30 मार्क आहेत, 27 मार्क आहेत, 28 मार्क. हे मुलं बघा 33 वाला तुमच्यापेक्षा किती मार्कांनी जास्त रे, 30 वाला किती मार्काने, 27 वाला किती मार्काने, 28 वाला किती मार्कांनी जास्त आहे, तर तेवढे मार्क तुम्हाला कव्हर करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी इंटरव्ह्यू सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये आज आपलं इंटरव्ह्यू लेक्चर असणार आहे, दोघांसाठी इंटरव्ह्यू असणार आहे, शिपाई हमालासाठी सुद्धा सेम असणार आहे आणि क्लार्क वाल्यासाठी सुद्धा सेम, फक्त तुमची हार्डनेस थोडी कमी जास्त असणार आहे तुमच्या एज्युकेशन नुसार, ते सांगणार आहे मी. चला हाय सर्वांना हाय, ओके. दीपा पाटील हाय, चला चला. विनायक हाय. सर मला 21 पडले, CUT OFF 22 लागला आहे, परत लिस्ट लागायची काही चान्सेस आहेत का? बघा न्यायालयाचं रिझल्ट पुन्हा लिस्ट लागेल म्हणून सध्या शक्यता कमी आहे, ठीक आहे. सर मला नाशिक क्लार्कला 28.59 आहे, तर टायपिंग किती मार्क यायला पाहिजे? विनायक शक्यता तुम्ही किती मार्क आणण्यापेक्षा आउट ऑफ मार्क पडण्याचा प्रयत्न करा, चूक होऊन देऊ नका, ठीक आहे. चूक कुठलीच झाली नाही तर टायपिंगला तुम्हाला आउट ऑफ मार्क पडतात. चला एक सेकंड, ओके. हे नगरचं आहे, किती 23ला. एक दुसरा जिल्हा दाखवतो तुम्हाला, अकोलाचा जिल्हा. कोणाचं आहे रे हे? हे तुमचं लिपिकवाल्यांसाठी क्लार्क वाल्याचं घेतलंय मी आज. तुमची आज तुमची लिपिक वाल्याचा आज घेणार आहे, त्याचबरोबर शिपाई हमाल दोघांची इंटरव्ह्यू संदर्भामध्ये जे MPSC ला इंटरव्ह्यू घेतलेले आहे, ज्यांचं सिलेक्ट झाले ते तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहेत, तर त्याची तुम्हाला काय ट्रिक देणार आहे. आता इथं बघा, इथं अकोला जिल्हा आहे, अकोल्याला एकूण जर मुलं किती घेतली दाखवतो. अकोला नगरला 23 वाला मुलगा लागलाय, हा अकोला जे का हा अकोला आहे. तुमचं झालं असेल तर मला एक कमेंट करा, सर माझं काम झालेलं आहे आणि किती मार्काची तुम्हाला लीड आलेली आहे. लीड किती मार्काची आहे? 23, 23 सरासरी 23च लागला. बघा अकोल्याला सुद्धा सरासरी जे आहे ते 23 मार्कात लागले. अकोला किती मुलं आहेत अकोल्याला घेतलेले? एक 422 मुलं घेतले अकोला सेम, फक्त थोडस पॉईंटवर CUT OFF कमी आले. अकोला किती आहे रे?
422 मुलं घेतली अकोल्याला आणि 23.21 लागले. नगरला 23.26, म्हणजे पॉईंटवर तुमचं त्या ठिकाणी रिझल्ट आहे. अमरावती हायेस्ट बघा, हा हायेस्ट किती रे 37 मार्क, हा 36 36 36. या मार्काला तुम्हाला कन्व्हेन्स करायचं, या मार्कासोबत तुम्हाला हे करायचं असेल 34 33 आणि तुमचं CUT OFF लागलं 23 मार्क. तुम्ही इथं बसलेला आहात, या 23 वर तुम्ही आहात, तुम्हाला लीड कुठलीच नाहीये, पॉईंट मध्ये बसलात तुम्ही, तर तुम्हाला हे जे आहेत आउट ऑफ मार्क घेणं गरजेचं आहे. टायपिंग सुद्धा आउट ऑफ घेणं गरजेचं आहे. इंटरव्ह्यू मध्ये साधारणतः एक 13 14 15 पर्यंत मार्क घ्या, कारण हे हायेस्ट मार्क असणार. 15-16 मार्क म्हणजे हे इंटरव्ह्यूचे तुमचे हायेस्ट मार्क असतील, तर किमान तुम्हाला त्या ठिकाणी 12-13 पर्यंत मार्क इंटरव्ह्यूला पडले पाहिजेत. क्लार्क वाल्याला सांगा. अमरावतीचं एक आहे, अमरावती अमरावती बघा तुम्ही पाहत असाल एका पेजवर 30 वाले, 31 वाले, 33 वाले, 29 वाले, म्हणजे साधारणतः 23 मार्क आणि 30 मार्काचा जर फरक धरला, 30च मार्क धरूया, एक 7 मार्क, कमीत कमी 7 ते 8 मार्क तुम्हाला कव्हर करावं लागतील इथं. सर शिपाई कोल्हापूर 26 आहेत. <coughs> चला किती मार्काची लीड आहे? 3 मार्काची लीड आहे तुम्हाला शिपाईला. हाय सर, चला आशिष देशमुख हाय सर्वांना. सर नंबर द्या तुमचा. ओके ओके देतोय, सर्वांना देतो. शिपाई टेस्ट केव्हा होणार आहे? अमोल पाटील, शिपाई टेस्ट आहे तुमची <coughs> 31 तारखेला प्रसिद्धी पत्रक असणार आहे तुमच्या दोन्हीसाठी. टाइम टेबल संदर्भामध्ये एक 31 तारखेला तुमचं प्रसिद्धी पत्रक असणार. चला अमरावती 26, याची वेटिंग लिस्ट लागते का रे न्यायालयाची? तर हो लागते वेटिंग लिस्ट, काळजी करू नका. संपले. औरंगाबाद आलेले आहे एक 25 मार्क बघा, इथं थोडं जास्त लागले. अमरावतीवाले कोणी अमरावती फॉर्म भरला होता, इथं ज्याला 25.77 लागले अमरावतीचं मेरिट किती लागले 25.77. आता ज्यांनी अमरावतीला फॉर्म भरलाय आणि त्याला 23 मार्क आहे, त्याला 24 मार्क आहे, त्याचं काम झालंय का रे इथं? नाही झालं. असे सुद्धा मुलं आहेत का? तर हो, अनेक मुलं आहेत. त्याचमुळे मग जिल्ह्यावाईज CUT OFF मुळे हा कमी जास्तपणा आलेला आहे मुलावर. <coughs> 1129 मुलं घेतले अमरावतीला. छत्रपती संभाजीनगर औरंगाबादला बघा इथं 36 वाला पहिला मुलगा आहे आणि एकंदरीत लास्ट वाला मुलगा कितीला बघा, एक दाखवतो आणलं की जे आपला इंटरव्ह्यू संदर्भात आपल्याला काही माहिती तुम्हाला द्यायची आहे. ठीक आहे, तुमच्या सुद्धा काही कमेंट असतील कमेंट करा, कमेंट सुद्धा घेतो मी. 25 औरंगाबाद, 24 दुसरा जिल्हा आला बहुतेक, औरंगाबाद 23, बीडचा आले. हा सरासरी एकंदरीत <coughs> सर्व ठिकाणी 23 आले, अमरावती 25 ला आलेले, 676 घेतलेले आहे छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबादला, आणि 23.37, 23.37 औरंगाबादचं CUT OFF आलेलं आहे लिपिकवाल्यांचं.
बीड वाले बघा, बीड दिसते का? ज्युनियर क्लार्क बीड घेतोय. बीड झालं की लगेच घेतोय, तुमच्या कमेंट करा, कमेंट घेतोय. सर अमरावतीला 26 पडल्या आहेत शिपाईसाठी. चला आकाश, शिपाईचं किती लागले अमरावतीचं? किती मार्काची तुम्हाला लीड आहे त्या ठिकाणी? एक 3-4 मार्क, 5 मार्क. चला कमेंट करून घ्या. बीड आहे काय? बीड 24 आहे, म्हणजे एकंदरीत अमरावतीपेक्षा बीडचं सुद्धा कमी लागले. बीड 23, बीड 23, 29 भंडारा. सरासरी बीडचं कमी आलंय मित्रांनो, बीडचं एक 22 ला आलंय, 22.29 बीडचं CUT OFF आहे. 25 आले कोल्हापूर क्लार्क. अंतिम निवड होऊ शकते का? हो, होऊ शकते. कशी होऊ शकते सांगतो मी. 645 मुलं बीडला घेतले आहेत आणि बीडचं 22.29 तुमचा CUT OFF आलेला आहे. आता या मेन तुमच्या मुद्द्यावरती, ठीक आहे. तुमचा इंटरव्ह्यू किती मार्क आहे तुम्हाला इंटरव्ह्यूला? एक 20 मार्क आहे. टायपिंग करून घ्या, हे तुम्हाला करायचं आहे. 20 मार्क आणि 20 मार्क टायपिंगचे इथे इथे क्लार्क वाल्यांसाठी, ठीक आहे. 20 20. आता हे 20 मार्क टायपिंगचे आहेत, तुम्हाला कोणत्या बेसवर बोलणार आहे तर बघा, तुमचं ग्रॅज्युएशन काय डिग्री, डिग्रीचा विषय कुठल्या विषयात तुमची डिग्री झाली ती परफेक्ट करा. त्याचबरोबर तुम्ही जे टायपिंग देताय त्या टायपिंगचे शॉर्ट फॉर्म तुम्हाला माहिती असावे, त्यावर काही प्रश्न तुम्हाला टायपिंग विषयी विचार. तुमचं काम कशा रिलेटेड आहे रे? टायपिंग रिलेटेड काम तुमचं न्यायालयामध्ये असणार आहे, त्यामुळे टायपिंग विषयी जे काय शॉर्ट की आहे ते तुम्हाला माहित आहे, शॉर्ट की माहित असणं गरजेचं आहे. तुमचा डिग्रीचा विषय कुठला आहे, त्याचबरोबर न्यायालयाची जी प्रक्रिया आहे, जिल्हा न्यायालयाची प्रक्रिया जी सर्वोच्च न्यायालय तो तुमची अंतिम जिल्हा न्यायालयापर्यंत संपूर्ण तुम्हाला त्याचं स्ट्रक्चर माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्या कलमा सुद्धा तुम्हाला काही वेळा विचारू शकतील, ठीक आहे. आणि रात्रीच्याला आज सर्वजण एक 9 8:45 दरम्यान लेक्चर आहे इंटरव्ह्यू संदर्भामध्ये काय नेमकं तुम्हाला विचारणार आहे त्याचं PPT already ready झालेलं आहे, फक्त घ्यायची बाकी, तर रात्री 8:45 दरम्यान घेणार आहे. सर्वजण जॉईन करा. श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, तिथं सुद्धा तुम्हाला काही व्हिडिओ या जिल्हा न्यायालय संदर्भात इंटरव्ह्यू संदर्भात असणार आहेत. CUT OFF तुम्ही फायनली एक पॉईंटवर जरी तुमचं CUT OFF बसलं तरी तुम्ही या ठिकाणी कनिष्ठ लिपिक हे जे पद आहे ते पद घेऊ शकता. शिपाई हमाल हे जे पद आहे हे पद सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी त्याची मुलाखत एक 10 मार्काची आहे, स्वच्छता आणि चापल्य चाचणी एक 10 मार्काची, असे 20 मार्क आहेत. इथे सुद्धा तुम्हाला मार्क कशा प्रकारे जास्त घ्यायचे ते सुद्धा सांगणार आहे. ठीक आहे. हा सर स्मॉल केसेस मुंबई पहा सर एकदा. चला चला, PDF आहे बघा, ही जी PDF आहे ना संपूर्ण तुम्हाला आता दाखवली मी CUT OFFची तुमची, तर तिथं आपलं govind naval sir नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर मी ऑलरेडी टाकलेली आहे. तिथं जायचं, तुमचा एक बघायचा कुठं फॉर्म भरलाय बाबांनो तुम्ही, तिथं चेक करायचं जिल्ह्यावर माझं नाव आहे का सर्च करून. ठीक आहे. सर अकोला शिपाई सांगा. अकोल्याचं शिपाई घेतले ना मी कालच लेक्चर घेतलं शिपाईवाले. अमोल पाटील कोणी शिपाई, आशिष देशमुख शिपाई घेतले ना काल अकोल्याचं. कालचं लेक्चर बघा, शिपाई संदर्भात घेतले. फक्त आजचं जे लेक्चर असणार आहे रात्री 8:45 त्यामध्ये तुमचं शिपाई हमाल दोन्हीचं सुद्धा असणार आहे. चला कमेंट करा तुमचं त्या ठिकाणी किती मार्काची लीड आहे. झाले. हा, कनिष्ठ लिपिकवाले लक्षात ठेवा, इथं तुम्हाला टायपिंगला आउट ऑफ मार्क घ्यायचा असेल कुणासाठी रे, ज्याचं फायनली 23 मार्काला झाले, 23.26 ला झाले, 23.37 ला झाले, 23.41 ला झाले, ठीक आहे, किंवा काही ठिकाणी अमरावतीला 25 लागले. हे तुम्ही एकदम काटाचे मार्क आहेत, तुम्हाला आउट ऑफ मार्क घेणं गरजेचं आहे. आणि इंटरव्ह्यूला एक 13-14 पर्यंत मार्क घ्या. कसे घ्यायचे इंटरव्ह्यूचे तर आपण त्या ठिकाणी रात्री घेणार. आता काही जिल्ह्याचं अजून सुद्धा तुम्हाला CUT OFF करणं गरजेचं आहे. एक सेकंद वेट करा. कुठे कुठला जिल्हा आहे बाबांनो? हा बीड जिल्हा आहे. किती लागले? 22.29 बीडचं लागले. एकंदरीत बीडचं आतापर्यंत, हा भंडाऱ्यावाल्याचं हायेस्ट 35 वाला आहे, हायेस्ट 35 आहे, 28 आहे, 30 आहे, 33. यांच्यासोबत तुमची कम्पेअर जर केली तर त्यांना ऑलरेडी जास्त मार्क आहे, तुम्हाला इकडे कव्हर करायचे. भंडारा ज्युनियर क्लार्क, भंडाऱ्यावाले संपले वाटतं बहुतेक, बुलढाणा आहे भंडारा. किती घेतले रे भंडाऱ्याला मुलं टोटल? एक 260 मुलं भंडाऱ्याला घेतलेले आहेत आणि 23.19 म्हणजे सरासरी एकंदरीत जिल्हा न्यायालयाचं लिपिक जे पद आहे या लिपिकाचं सरासरीमध्ये 23 मार्काला तुमचं CUT OFF लागले. आता हा भंडारा जिल्हा आहे, या भंडाऱ्याचं मेरिट किती लागलं रे? 23.19, 23.19. टायपिंग बाबत सांगा जरा. <clears throat> बघा अंकुश, टायपिंगच्या तुमचं एक 31 तारखेला प्रसिद्धीपत्रक असेल टायपिंग संदर्भामध्ये. ठीक आहे, जसं तुमचं आता टायपिंग मध्ये सगळे मुलं अपात्र झाले, 60. ओके झाले. आता हा कुठला आहे? बुलढाणा. टायपिंगचा अजून नोटिफिकेशन आलं नाहीये. ठीक आहे, टायपिंग संदर्भामध्ये नोटिफिकेशन आल्यानंतर मी तुम्हाला त्या संदर्भात घेणार आहे. फक्त एक CUT OFF आणि तुमचं त्या ठिकाणी असलेली कम्पेअर मार्काची. बुलढाणा आहे, बुलढाण्याला त्या ठिकाणी बघा, हा बुलढाणा 28. एकंदरीत कमीत कमी 3-4 मार्काची तुम्हाला लीड जरी असेल तरी तुमचं काम होऊ शकतं आणि लीड नसेल तरीही काम होऊ शकतं. फक्त टायपिंग आउट ऑफ करून घ्या. आणि इंटरव्ह्यूसाठी तर मी आहे, काळजी करू नका. इंटरव्ह्यूला तुम्हाला जास्तीत जास्त कसे मार्क घ्यायचे, काय विचारणार आहेत, त्याची पीपीटी बनवलेली आहे ऑलरेडी, पॉईंट वाईज आहे, ते पॉईंट तुम्ही त्याची झेरॉक्स मारून घ्या आणि त्याच्यावर थोडंसं काम करा. पण पहिलं काम तुमचं टायपिंगवर करून घ्या, कारण एका 7 प्रमाणानुसार मुलं घेतलेत, टायपिंगहून जे गेले बाहेर तर ते बाहेर गेले, त्यातून एका 3 प्रमाण मुलं त्यांना कमी करायचे टायपिंगमध्ये. ठीक आहे. हा चंद्रपूर आहे, हे बुलढाणा आहे, तर बुलढाण्याचं 24 ला लागले, म्हणजे अमरावती 25 लागले, बुलढाणा 24 लागले. 704 मुलं घेतलेत बुलढाण्यावाले, हे बुलढाणा जिल्हा आहे. किती मुलं घेतले ते? 724 काहीतरी मुलं घेतले. 24.63. आता बुलढाण्याला ज्यांना 23 मार्क होते त्या मुलांना घेतलं नाही. अमरावतीला ज्यांना 24 सुद्धा होते त्यांना नाही. अमरावतीचं 25 लागले, बुलढाण्याचं 24 लागले. एकंदरीत सर्व जर पाहिलं तर त्यापैकी <clears throat> एक विदर्भामध्ये बुलढाणा असेल, अमरावती मेरिट तुमचं थोडंसं जास्त गेलं. चंद्रपूर हा जो जिल्हा पाहिला असेल, चंद्रपूर बघा, चंद्रपूर 30, चंद्रपूर ठीक आहे, चंद्रपूर 27 आहे चंद्रपूर. ठीक आहे, झाले होते चंद्रपूर. हा मुंबई 31, कुठलं रे 31, एक सेकंद, 64 मुलं आहे काय कुठले? हा बघा, सिटी सिव्हिल कोर्ट मुंबईचं 31 लागले. सिटी सिव्हिल कोर्ट मुंबईचं फक्त 64 मुलं घेतले तर बहुतेक 31 लागले का? नाही नाही आहे, खाली आहे. हे तुमचं चंद्रपूरचं एकूण 619 मुलं घेतले चंद्रपूरला आणि 24 लागले. म्हणजे विदर्भामध्ये साधारणतः 1 मार्काने 2 मार्काने CUT OFF आहे ते जास्त गेले बरं का विदर्भामध्ये. बुलढाणा 24 लागले, अमरावती 25 ला लागलेले आहे, 2 मार्क, अमरावती 25 आहे. आणि हे <coughs> आता तुमचं कुठला जिल्हा आहे हा? चंद्रपूर 24 लागले.
टायपिंगचं एक परवा दिवशी असणार आहे, काळजी करू नका. टायपिंग संदर्भामध्ये परवा दिवशी तुमचं नोटिफिकेशन असेल तेव्हा घेऊ आपण. <coughs> पेपरमध्ये जास्त गुण असणाऱ्यांना चापल्य आणि मुलाखतमध्ये जास्त गुण देऊ शकतात का? तसं काय नाही निलेश, तसं अजिबात नसणार. बघा, एखादा मुलगा आहे त्याला इथं 37 मार्क आहे 40 पैकी क्लार्कचे, आणि इथं <coughs> 30 पैकी एखाद्या मुलाला समजा 29 मार्क आहेत, मग त्याला स्वच्छता चापल्य जास्त मार्क मिळतील का? अजिबात मिळणार नाही. मुलाखतमध्ये जास्त मार्क मिळणार? अजिबात नाही, तसं होणार नाही. लक्षात, तुम्हाला लेखीच्या मार्कावर तुमचं त्या ठिकाणी कम्पेअर करणार नाहीत. ही तुमची काय MPSC ची एक्झाम नाहीये म्हणून तुम्ही त्या ठिकाणी लेखी आहे जास्त म्हणून थोडेसे लेखीवर तुमचं कम्पेअर करणार आहे. तुमचं स्वच्छता चापल्य चाचणी तिथं वेगळे मार्क असतील, इंटरव्ह्यूला वेगळे मार्क असतील. ठीक आहे, एखाद्याने टायपिंग आउट ऑफ मारली म्हणून त्याचा इंटरव्ह्यूला जास्त मार्क मिळतील असं सुद्धा होणार नाही. जे काय तुम्ही तिथं प्रेझेंट केलेलं आहे तुमचं नॉलेज, त्यांनी विचारलेले क्वेश्चन, त्यांचं समाधान झालं असेल तर तुम्हाला मार्क मिळतील, अन्यथा मार्क मिळणार. हे न्यायालय आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तिथं तुमचा इंटरव्ह्यू होतोय. आणि रात्री बरोबर <coughs> 8:45 वाजता जॉईन व्हा सर्वजण. त्या ठिकाणी 8:45ला आपलं लेक्चर असणार आहे, संपूर्ण इंटरव्ह्यूच्या माध्यमातून असणार आहे. पॅनलला कोण कोण असणार आहे, ठीक आहे, तुमचं पॅनल किती जण तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहेत या संदर्भात सुद्धा, आणि स्वच्छता चाचणी संदर्भात वेगळं लेक्चर एक 7:30च्या दरम्यान घेणार आहे. फक्त स्वच्छता चापल्य चाचणी एक 10 मार्क कसे दिले जातात, 10 मार्क कशा प्रकारे दिले जातात, काय त्या ठिकाणी विचारलंय, एक व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. जे ऑलरेडी न्यायालयामध्ये लागलेली मुलं आहेत, शिपाई म्हणून काम कार्यरत आहेत, लिपिक म्हणून कार्यरत आहेत, त्यांच्याशी व्हिडिओ कॉलनुसार आपण तिथं स्टुडिओ दरम्यान घेणार आहोत. ठीक आहे, हा <clears throat> एक 7:30च्या दरम्यान शिपाईवाले जॉईन व्हा आणि एक 8:45च्या दरम्यान लिपिकवाले जॉईन व्हा. ठीक आहे, कट ऑफ तुमचं बघून घ्या. govind naval sir नावाचा आपला टेलिग्रामचा जो ग्रुप आहे तिथं मी ही PDF टाकलेली आहे जशाला तशी, आणि तुमची लिस्ट सुद्धा दिलेली आहे. ओके, चला कमेंट करून द्या, सर्वांना शेअर करा. एक 8:45 वाजता आपलं लेक्चर, श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, फ्रीमध्ये तुमचा इंटरव्ह्यू संदर्भात जे काही महत्वाचे मुद्दे आहेत तुम्हाला तिथे घेतले जाणार आहे. पेपरमध्ये जास्त गुण पडले म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी इंटरव्ह्यू राऊंड असेल, तुमचं टायपिंग असेल तर तिथं तुम्हाला कुठली मदत केली जाणार नाही किंवा तुमच्यावर जास्त मार्क आहेत म्हणून तुम्हाला जास्त मार्क दिले जाणार असं अजिबात होणार नाही. हे पहिलं मनातलं डोक्यातून काढून टाका सर्वजण. ठीक आहे, चला GMC Nagpur group D साठी एक्झाम कधीपासून होईल? आम्ही वाट पाहून राहिलो आहोत सर, प्लीज रिप्लाय. संतोष, बघा <coughs> GMC Nagpur वाले सुद्धा असेल, एक या महिन्यामध्ये नाही, ऑगस्ट मध्ये तुमचं GMC result असणार आहे, सॉरी एक्झाम असणार आहे ऑगस्ट मध्ये, ऑगस्ट मध्येच असणार आहे.
टायपिंग, चला चला टायपिंग बहुत घेऊया आपण. ओके, चला थांबतोय, बघून घ्या. PDF दिलेली ऑलरेडी तुमची. govind naval sir नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा govind naval sir टाका, किंवा टेलिग्रामला जायची आवश्यकता नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही काय करू शकता, तुमचा रिझल्ट चेक करू शकता. किमान तुम्हाला 3-4 मार्काची तरी लीड असणं गरजेचं आहे.